अम्मा, गणपती बाप्पा आलेत ना, मोदक बनव ना.
मोदक बनवायचे?
हा.
ओके. एक नारळ किसून घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ, काजू बदाम, 2 चमचे तूप घेतलेला आहे, जायफळ आणि वेलची पावडर 1 चमचा. तूप घालायचं आहे, 2 चमचे आपण तूप घेतलेलं आहे. तूप चांगल्यापैकी गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये खिसलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं आपण 5 मिनिटं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. 5 मिनिटं आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे खोबऱ्यामध्ये वितळून द्यायचा आहे. गूळ सुद्धा आपला पूर्णपणे वितळलेला आहे आणि त्यामध्येच खोबरं सुद्धा आपलं शिजून निघतं. 1 चमचा वेलची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करून घेतलेली आहे. ड्राय फ्रूट्स, मोदकाचं सारण बनवण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागलेला आहे. अर्ध्या तासामध्ये सारण बनवून झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मोदक बनवण्यासाठी उकड काढायची आहे तांदळाच्या पिठाची. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. हे पीठ अर्धा किलो पीठ आहे आणि पाणी. आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. 1 ग्लास पाणी, अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा तूप. तूप घातल्याने पीठ सुद्धा असं मऊ होतं, त्यासाठी तूप घालायचं आहे 1 चमचा. उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा आहे. आता तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला आणि उकड काढायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. 10 मिनिटं आपल्याला प्लेट झाकायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता प्लेट काढून घ्यायची आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ गरम आहे, पाणी घेत घेत पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि पिठाला लावायचं आहे. तर पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. चाळणीला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे. जे आपण जे मोदक चाळणीमध्ये ठेवणार ते मोदक खालती चिकटणार नाही. हा मी ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तुपाचा हात गोळा घ्यायचा आहे. पीठ परत एकदा झाकून ठेवायचं आहे. मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे आणि आता पारी बनवायची आहे त्याची.
तर आपण पारी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ह्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं जे आपण सारण बनवलेलं ते सारण घालायचं आहे. आणि आता मोदक अलगद हाताने बंद करायचा आहे. आपला मोदक तयार झालेला आहे. आता आपण ब्रशने ग्रीन कलर द्यायचा आहे साईडला, अशा प्रकारे. तर हा कलर देऊन झाल्यावरती आपल्याला ऑरेंज कलर द्यायचा आहे मध्ये. तर अशा प्रकारेच सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर चाळणीमध्ये ठेवायचे आहेत बनवून. 15 मिनिटं आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आहेत. त्यावरती प्लेट झाकायची आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. मोदकसुद्धा आपले तयार झालेले आहेत.
मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असा कलरसुद्धा मोदकांवरती आलेला आहे. तर मोदक शिजला आहे की नाही आपण बघून घेऊया. तर मोदकसुद्धा आपल्याला शिजलेला आहे, कारण की पीठ हाताला लागलं तर पीठ कच्चं आहे, मोदक आपला तयार झालेला नाही आहे. तर पीठ हाताला लागत नाही आहे म्हणजे मोदक आपला तयार झालेला आहे. अर्जुन,
हा मम्मी, वाव, कलरफुल मोदक.
मोदक तयार आहेत.
ये, आज तर मी मस्त मोदक खाणार आणि गणपती बाप्पांना देणार.